नमस्कार, Lokaatma News मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी परभणी इथून. नियमबाह्य किराया वाढविल्या संदर्भात निवेदन सादर. परभणी मानवत शहरातील मोकळ्या जागेतील किरायदार व गाळेधारक यांच्या नियमबाह्य किराया वाढविल्याबाबत दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी, तालुका जिल्हा परभणी यांना निवेदन देण्यात आले आहे. सविस्तर माहिती अशी की मानवत शहरातील गाळेधारक व मोकळ्या जागेवरील किरायाधारक यांना नियमबाह्य किराया वाढविला आहे. गाळेधारकांना चारपट व काही जणांना दुपटीपेक्षा जास्त किराया वाढविला आहे. तसेच मोकळ्या जागेवरील किरायदारांना अडीचपटपेक्षा जास्त किराया वाढवला आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नसल्याच्या कारणामुळे यावर्षी बाजारपेठेमध्ये मंदी आहे. या मंदीच्या काळात नगर परिषद मानवत व सर्व किरायदार मोठ्या कसरतीने व्यवसाय करून नगर परिषद मानवतचा किराया भरत आहेत. बाजारपेठेत शुकशुकाट असल्या कारणाने पहिल्याच किराया थकीत आहे. अशा परिस्थितीवर नगर परिषद मानवत प्रशासनाने किराया वाढ करणे म्हणजे किरायदाराला मानसिक तसेच आर्थिक त्रास देण्यासारखे आहे. मानवत शहरातील ऐंशी टक्के व्यापारी हे पाथरी येथील व्यापार करीत असून पाथरी येथून अल्पदरात दुकाने उपलब्ध होत आहेत व बाजारपेठ सुद्धा चांगली असल्या कारणाने मानवत येथील व्यापारी वर्ग पाथरी शहरात बाजारपेठेत स्थलांतर होत आहेत. त्यामुळे मानवत शहराच्या बाजारपेठेवर याचा परिणाम झालेला आहे. नगर परिषद मानवत प्रशासनाने नियमबाह्य दर मागे घेऊन किरायदारांना सहकार्य करावे अशी मागणी दिलेल्या निवेदनात केली आहे. निवेदनावर माणिकराव काळे, रामराजे महाडिक, रामकृष्ण शेरे पाटील, अनिल जाधव, अशोकराव बुरगुंडे, सुरेशराव बनगर, आप्पा भिसे, शिवाजी सोरेकर, सुधाकर मोरे, मधुकर खटले, मनोज दे, सुभाष पानझाडे व आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. Lokaatma News चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, परभणी.